बीडचे खासदार बजरंग बाप्पा माझ्यासोबत आहेत. बाप्पा, एकच दिवसाची परवानगी मिळाली आहे, काय पुढली भूमिका असणार आहे? तुम्ही जरांगे पाटलासोबत चर्चा केली,
हे जी आंदोलन आहे, हे आंदोलन मराठा समाजाच्या सर्व मागण्यासाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील करतायत आणि या आंदोलनाला माझा बजरंग सोनवणे म्हणून पाठिंबा आहे आणि आज होता, काल होता आणि उद्या पण राहील, शेवटपर्यंत माझा या आंदोलनाला पाठिंबा आहे. आणि या आंदोलनामध्ये जी काय भूमिका आदरणीय पाटील घेतील त्या भूमिकेच्या त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन शेवटपर्यंत चालेल.
तुम्ही पाठिंबा देत आहेत, मात्र दुसरीकडे लक्ष्मण हाके लोकप्रतिनिधींना राजीनाम्याची मागणी करतात.
हे बघा, लोकप्रतिनिधीला राजीनामा कुणी मागावा, काय करावा हा त्याचा त्याचा विषय आहे, पण मला असं वाटतं की ज्या पक्षाचा तो सदस्य आहे त्या पक्षाच्या नेतृत्वाने मला राजीनामा मागावा, अन्यथा ज्या जनतेनं मला निवडून दिलं आहे, ज्या जनतेनं मला मतदानही केलं नाही, पण ती माझ्या बीड जिल्ह्यातली जनता, त्या जनतेला अधिकार आहे मला राजीनामा मागायचा. त्याच्यामुळे कुणी राजीनामा मागावा, काय करावा हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, मी त्याच्यावर बोलणार नाही. मला कुणावर विरोध दुसऱ्या इतर तरावर टीका करायची नाहीये. ही आंदोलन चळवळ सर्व समाजाची आहे. समाजाला न्यायासाठी समाजाचं नेतृत्व करून आदरणीय मनोजदादा झगडतायत, त्यांना यश येवो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना.
बाप्पा, शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री म्हणतायत की महायुतीच्या कार्यकाळातच आम्ही आरक्षण मराठा समाजाला दिलं, मात्र महाविकास आघाडीच्या सरकारनं डोकावून देखील पाहिलं नाही.
जर असं आदरणीय मुख्यमंत्री म्हणत असतील तर त्यांचा अभ्यास मला वाटलं लय पक्के म्हणजे खिलाडी आहेत, पण आदरणीय चव्हाण साहेब ज्यावेळेस, पृथ्वीराज चव्हाण ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस आंदोलन मराठा समाजाला आरक्षण दिलं ना, ते टिकविलं, ते कुणी घालवलं, ते कुणाच्या महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस ते गेलं. आणि तुम्ही म्हणताय की ह्याच्या काळात गेलं. आज जे लोक महाविकास आघाडीमध्ये सरकारमध्ये होते तेच लोक अर्धे तुमच्या बरोबर आहेत ना. शिवसेना असेल, आदरणीय राष्ट्रवादी असेल, हे दोन्ही पक्ष तुमच्या सर्वांच्या सरकारमध्ये महाविकास आघाडीमध्ये तेच मंत्री होते, तेच महायुतीत झालेत. मग ह्याची जबाबदारी त्यांची नाही आहे का? त्याच्यावर कुणावर कुणी बोलू नये, टीका टिप्पणी करू नये. माझी हात जोडून विनंती आहे, ह्या सर्व गोष्टी राजकीय न घेता सामाजिकदृष्ट्या समाजाला गरज आहे असं बघून माननीय मुख्यमंत्र्यांनी बघावं.